दररोज आरशासमोर उभं राहून केस विंचरताना तुम्हाला भीती वाटते का? रोज सकाळी उशीवर किंवा जमिनीवर भरपूर पडलेले केस बघून तुम्हाला सुद्धा काळजी वाटते की इतके महागडे shampoo, conditioner, hair serum, protein mask वापरूनही तुम्हाला अपेक्षित रिझल्ट मिळत नाहीये. केसांची गळती तर अजिबातच थांबत नाहीये, त्यामुळे टक्कल पडेल की काय अशीही भीती वाटते. तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खास आहे, कारण जर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत लक्ष देऊन पाहिला तर तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी तुमच्या समस्येचं उत्तर नक्की मिळणार आहे आणि हा उपाय तुम्ही नक्की कराल आणि याचा रिझल्ट बघून पुन्हा पुन्हा हा उपाय नक्की कराल. नमस्कार. तर काही महिन्यांपूर्वी मी देखील तुमच्यातलीच एक होते जिला भरपूर केस गळती आणि इतर केसांच्या समस्या होत्या. भरपूर उपाय मी केले आणि या एका उपायाने मला खूप फरक पडला. तोच खात्रीशीर उपाय मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे, ज्यामध्ये आपल्या स्वयंपाकघरात असलेल्या नैसर्गिक वस्तूंपासून आपण हा उपाय तयार करणार आहोत. कुठेही आपल्याला घराबाहेर जायचं नाही आणि एकही रुपया खर्च करायचा नाही. तर चला, आजच्या आपल्या घरगुती उपायासाठी पहिली वस्तू लागणार आहे ती म्हणजे तांदूळ. तुम्ही घरामध्ये जो रेग्युलर तांदूळ वापरता तोच तांदूळ तुम्हाला इथे वापरायचा आहे. तर तांदळामध्ये व्हिटॅमिन बी, व्हिटॅमिन सी आणि व्हिटॅमिन ई भरपूर प्रमाणात असतं, ज्याच्यामुळे केसांना पोषण मिळतं आणि केसांना भरपूर पोषण मिळाल्यामुळे केसांची वाढ जलद गतीने होण्यासाठी खूप जास्त मदत होते. तर त्यासाठी मी इथे घेतलेले आहेत तांदूळ. आता तांदूळ पॉलिश पाहिजे, अनपॉलिश पाहिजे अशी कोणतीही कंडिशन नाही. जो तांदूळ तुम्ही घरामध्ये रेग्युलर वापरता तर तोच दोन चमचे साधारण इतका तांदूळ मी आज माझ्या या घरगुती उपायासाठी वापरणार आहे. तर चला, इथे मी आता दोन चमचे इतके तांदूळ एका प्लेटमध्ये काढून घेते. आता तांदळानंतर पुढची गोष्ट आपल्याला लागणार आहे ती म्हणजे चहा पावडर. चहा पावडरसुद्धा केसांसाठी खूप फायदेशीर आहे आणि आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये अवेलेबल असते आणि दररोज आपण तिचा वापर करतो. तर तीच चहा पावडर ज्याच्यामध्ये असलेल्या कॅफिनमुळे आपल्या टाळूचं रक्ताभिसरण सुधारण्यासाठी मदत होते आणि त्याचासुद्धा वापर आपल्या केसांची जलद गतीने वाढ होण्यासाठी आणि केस काळेभोर नैसर्गिक केसांना चमक येण्यासाठी खूप जास्त प्रमाणात येतो. त्यानंतरची पुढची वस्तू आहे ती म्हणजे मेथीदाणे. केसांची कुठलीही समस्या असो त्याचा रामबाण उपाय म्हणजे मेथीदाणे. ते तुम्ही कोणत्याही पद्धतीने वापरू शकता. आता केसांसाठी किंवा आपल्या स्किनसाठी कुठलीही आपण घरगुती होम रेमेडी करतो तर त्यासाठी या ज्या लागणाऱ्या वस्तू आहेत तर आपण त्या घरामध्ये आणूनच ठेवायच्या, जेणेकरून आपल्याकडे वस्तू जर अवेलेबल असतील तर कधीही आपण आपल्या के चेहऱ्यासाठी, आपल्या केसांसाठी असे घरगुती उपाय करू शकतो. तर मेथीदाणे जे आहेत तर मी दोन चमचे इतके मेथीदाणे इथे घेतलेले आहेत. आणि त्यानंतर तुम्ही पाहू शकता पुढची गोष्ट आहे ती म्हणजे कढीपत्ता. कढीपत्ता हा फ्रेश कढीपत्ता मी घेतलेला आहे. व्यवस्थित आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि कढीपत्ता जो आहे त्याची पानं आता मी व्यवस्थित इथे काढून घेणार आहे.
आता माझी भरपूर जास्त प्रमाणात केस गळती होती आणि ते थांबण्यासाठी मला कढीपत्त्याचा भरपूर जास्त फायदा झाला. तर त्यासाठी दररोज सकाळी उठल्यानंतर अनोशापोटी तुम्ही चार ते पाच कढीपत्त्याची पानं सकाळी चावूनसुद्धा खाऊ शकता आणि त्यानंतर अशा आपल्या घरगुती उपायांमध्ये कढीपत्त्याचा वापरसुद्धा करू शकता. तर चला आता कढीपत्त्यानंतर पुढची गोष्ट आहे ती म्हणजे गवती चहा. गवती चहा पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुमच्याकडे अवेलेबल असेल तर तुम्ही वापरा, नसेल तर तुम्ही स्किपसुद्धा करू शकता. तर आजच्या या पाच वस्तू आहेत, या पाच वस्तूंपासून आपण केसांसाठी जादुई असं सिरम बनवणार आहोत आणि हे एकच सिरम ज्याच्या तीन वेगवेगळ्या पद्धती मी आज तुमच्या या व्हिडिओच्या शेवटी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत. तर व्हिडिओ अगदी लक्षपूर्वक शेवटपर्यंत नक्की पहा. तर चला आता पुढची गोष्ट म्हणजे पाणी. पाणी व्यवस्थित आपल्याला इथं घ्यायचं आहे. बोरचं पाणी शक्यतो घ्यायचं नाही, कारण बोरच्या पाण्यामुळे केस गळतीची समस्या खूप जास्त प्रमाणात होते. तर आता इथं मी पाणी घेतलेलं आहे आणि पाण्यामध्ये आपल्याला एक एक करून या सगळ्या वस्तू ज्या आहेत ते ॲड करायच्या आहेत. आता हे तुम्हाला पाण्यामध्ये शक्य असेल तर तुम्ही संध्याकाळीच करून ठेवू शकता. पाण्यामध्ये या सगळ्या गोष्टी घालून तुम्ही रात्रभर ते व्यवस्थित भिजत घालू शकता आणि दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर तुम्हाला पुढची प्रोसेस करायची आहे. पण मी रात्री काही या गोष्टी केलेल्या नाहीत, तर त्यासाठी मी अर्धा तास इतकंच या सगळ्या गोष्टी ज्या आहेत पाच वस्तू पाण्यामध्ये व्यवस्थित भिजत ठेवणार आहे आणि त्यानंतर पुढची स्टेप करणार आहे. तर चला हे व्यवस्थित मी पाण्यामध्ये मिक्स केलेलं आहे. आता अर्ध्या तासासाठी मी हे व्यवस्थित झाकून ठेवते. आता अर्धा तास झालेला आहे. अर्ध्या तासानंतर तुम्ही इथं हे बघू शकता व्यवस्थित हे पाण्यामध्ये व्यवस्थित सेट होतं. आता हे अर्धा तास यासाठी भिजत ठेवलं जेणेकरून मेथी दाणे आणि आपलं जे तांदूळ वगैरे आहे तर ते व्यवस्थित थोडेसे मऊ होतील आणि ही जी पुढची स्टेप आहे तर ती करण्यासाठी आपल्याला जास्त वेळ लागणार नाही. आता गॅसवरती हे मिश्रण ठेवायचं आहे आणि सुरुवातीला गॅस थोडासा मोठा ठेवायचा आहे, त्यानंतर मीडियम आणि त्यानंतर एकदम सगळ्यात लो गॅसवरती आपल्याला हे जे मिश्रण आहे ते व्यवस्थित अर्ध होईपर्यंत आटवून घ्यायचं आहे. आता सुरुवातीला छान याला उकळी फुटणार आहे आणि उकळी फुटल्यानंतर ना गॅस आपल्याला मीडियम करायचा आहे आणि त्यानंतर एकदम बारीक गॅसवरती हे मिश्रण आपल्याला आटवून घ्यायचं आहे. पूर्ण मिश्रण अर्ध होईपर्यंत, म्हणजे जर तुम्ही एक ग्लास पाणी घेतलेलं आहे तर साधारणतः अर्ध ग्लास इतकं पाणी होईल तोपर्यंत हे मिश्रण व्यवस्थित आपल्याला आटवून घ्यायचं आहे. छानपैकी मिश्रणाला उकळी आलेली आहे आणि हे जे पाच वस्तू आपण याच्यामध्ये टाकलेल्या आहेत तर त्याचा अर्क जो आहे तर तो या पाण्यामध्ये अगदी व्यवस्थित छानपैकी उतरलेला आहे. तुम्ही बघू शकता व्यवस्थित मिश्रणाचा कलरसुद्धा हळूहळू चेंज झालेला आहे आणि मेथी दाणे आणि तांदूळ वगैरे आहे तर ते व्यवस्थित फुलून अगदी व्यवस्थित मऊ शिजून निघतात या व्यवस्थित पाण्यामध्ये. तर छानपैकी हे मिश्रण जे आहे ते मी शिजवून घेतलेलं आहे आणि त्यानंतर साधारणतः अर्ध ग्लास पाणी इतकं शिल्लक राहिलेलं आहे. त्यानंतर गॅस आपल्याला बंद करायचा आहे आणि दहा ते पंधरा मिनटं हे व्यवस्थित थंड हो करून घ्यायचं आहे. आता व्यवस्थित हे दहा पंधरा मिनिटानंतर थंड झालेलं आहे आणि त्यानंतर ना आपल्याला हे जे पाणी आहे तर एका गाळणीच्या मदतीनं गाळून घ्यायचं आहे. तर व्यवस्थित मी गाळणीनं हे जे पाणी आहे तर ते गाळून घेणार आहे.
अगदीसुद्धा आपल्याला पूर्णपणे थंड करायचं नाही किंवा पूर्णपणे गरम गरमसुद्धा आपल्याला हे थ गाळून घ्यायचं नाही. साधारणतः कोमट किंवा थोडंसं गरम असेल तोपर्यंत हे ठेवायचं आहे आणि त्यानंतर गाळणीच्या मदतीनं गाळून घ्यायचं आहे. आता हे शिल्लक राहिलेले जे मटेरियल आहे तर हे तुम्ही असंच फेकून न देता याचा हेअर मास्कसुद्धा करू शकता. याच्यामध्ये दही असेल किंवा केळं असेल किंवा अंड असेल, जे तुम्हाला आवडत असेल तर ते मिक्स करून मिक्सरला बारीक करून तुम्ही याची पेस्ट बनवून हेअर मास्क म्हणून केसांवरती अप्लाय करू शकता. पण पावसाळ्यामध्ये मी शक्यतो माझ्या केसांवरती हेअर मास्कपेक्षा हे अशा पद्धतीनं हेअर सिरमच अप्लाय करते. तर चला, आजचं आपलं हे जादुई हेअर सिरम आहे तर हे तयार झालेलं आहे आणि हे तयार केलेलं हे जे सिरम आहे तर हे तीन वेगवेगळ्या पद्धतीनं मी माझ्या केसांवरती अप्लाय करते, ज्याच्यामुळे माझी केस गळती खूप जास्त प्रमाणात कमी झाली आणि त्याचबरोबर ना लांब केसांची लांबीसुद्धा खूप जास्त प्रमाणात वाढलेली आहे. तर चला, आता हे तयार केलेलं सिरम आहे तर साधारणतः छो एक छोटी वाटी इतकं मी हे तयार केलेलं सिरम आहे ते एका स्प्रे बॉटलमध्ये भरून ठेवलेलं आहे. आता हे स्प्रे बॉटलमध्ये भरून ठेवलेलं सिरम हे तुम्ही केस धुण्याच्या अगोदर किंवा केस धुतल्यानंतर सुद्धा दररोज तुमच्या केसांच्या मुळापाशी स्प्रे करून व्यवस्थित हलक्या हातानं मसाज करू शकता आणि साधारणतः सात दिवस तुम्हाला हे स्पी सिरम यूज करता येणार आहे. शक्यतो हे सातच दिवस वापरा, कारण याच्यामध्ये आपण नैसर्गिक गोष्टी वापरलेल्या आहेत त्याच्यामुळे ते खराब होण्याची सुद्धा शक्यता आहे. तर तयार केलेलं सिरम अशा पद्धतीनं तुम्हाला केसांच्या मुळाशी स्प्रे करायचा आहे आणि हलक्या हातानं मसाजसुद्धा करायचा आहे, जेणेकरून या सगळ्या आपण ज्या नैसर्गिक गोष्टी घेतलेल्या आहेत याचा अर्क या सिरममध्ये आहे आणि त्याचा वापर आपण आपल्या केसांसाठी करणार आहोत आणि त्याच्यामुळे तुमची केस गळती कमी होऊन केसांची वाढ होण्यासाठी मदत होणार आहे. तर चला, आता हे सिरम झाल्यानंतर पुढची पद्धत आहे तर त्यासाठी मी त्याच वाटीमध्ये एक थोडंसं हे सिरम काढून घेतलेलं आहे आणि आज मला केस व धुवायचे आहेत, पण मी त्याच्या अगोदर केसांना तेल लावलेलं नाही, तर त्यासाठी हे तयार केलेलं सिरमच थोडंसं घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्येच मी हे जे दोन तेल आहेत, बदाम तेल आणि खोबरेल तेल, असं मिक्स करून मी या सिरममध्ये ॲड करणार आहे. तुमच्या केसांना जे तेल सूट होत असेल ते तुम्ही इथं ॲड करू शकता. तर मी इथं खोबरेल तेलसुद्धा घेतलेलं आहे आणि बदाम तेलसुद्धा घेतलेलं आहे. दोन्ही तेल एक एक चमचा इतकं घेतलेलं आहे आणि हे तयार केलेल्या सिरममध्ये व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर छान पद्धतीनं इथं हे तुम्ही बघू शकता मिक्स केलेलं आहे. आता हे स्प्रे बॉटलमध्ये भरलं तर केसांना व्यवस्थित अप्लाय करता येत नाही आणि पाणी आहे, लिक्विड कन्सिस्टन्सी आहे, त्यामुळे हाताने सुद्धा व्यवस्थित हे केसांवरती लावता येत नाही. तर त्यासाठी हे अशा पद्धतीनं सिरम ज्याच्यामध्ये तुम्ही तेल वगैरे ॲड केलं असेल तर ते लावण्यासाठी शक्यतो कापूस वापरायचा आहे, ज्याच्यामुळे ना हे व्यवस्थित कापसामध्ये ॲब्झॉर्ब होतं आणि केसांच्या मुळापर्यंत व्यवस्थित हे पोहोचलं जातं आणि हलक्या हाताने केसांना मसाजसुद्धा करायचे आहे, ज्याच्यामुळे केस गळती कमी होण्यासाठी आणि केसांची वाढ चांगली होण्यासाठी खूप जास्त मदत होते.
तर चला, ही झाली दुसरी पद्धत. ही आता थोड्या वेळानंतर मी माझ्या केसांवरती अप्लायसुद्धा करून तुम्हाला दाखवणार आहे. आता त्यानंतर हे तयार राहिलेलं तयार केलेलं जे सिरम आहे ते एवढं सिरम शिल्लक राहिलेलं आहे. तर या सिरममध्ये मी आता जो शॅम्पू आहे माझ्या केसांना जो सूट होतो, जो मी रेग्युलर वापरते, तर तो शॅम्पू मी याच्यामध्ये ॲड करणार आहे. तुम्हाला जितक्या क्वांटिटीमध्ये लागतो, एक चमचा दोन चमचा इतका शॅम्पू तुम्ही या पाण्यामध्ये ॲड करायचा आहे. आणि याच पाण्याने मी दोन तासानंतर माझं केस व्यवस्थित स्वच्छ करून घेणार आहे. व्यवस्थित शॅम्पू ॲड केल्यानंतर आपल्याला फेस करून घ्यायचा आहे, जेणेकरून शॅम्पू आणि तयार केलेलं हे सिरम हे सगळे एकमेकांमध्ये व्यवस्थित डायल्यूट होणार आहेत आणि या दोघांचेही फायदे आपल्या केसांसाठी चांगले होणार आहेत. शॅम्पूमुळे आपलं स्काल्प क्लीन होण्यासाठी मदत होते, टाळू व्यवस्थित स्वच्छ राहते, ज्याच्यामुळे आपल्याला कोंडा वगैरे होत नाही आणि कोंडा वगैरे जास्त झाला नाही तर आपली केस गळतीसुद्धा आटोक्यात येते. तर चला, अशा पद्धतीनं तयार केलेले हे सीरम तुम्ही तीन वेगवेगळ्या पद्धतीनं, जी पद्धत तुम्हाला आवडत असेल, सूट होते असं वाटते, तर त्या पद्धतीनं तुम्ही वापरू शकता. तर चला, आता मी माझ्या केसांवरती हे तयार केलेलं ऑइल आणि सीरम हे वापरून घेणार आहे. तर त्यासाठी सगळ्यात अगोदर केसांमधला गुंता व्यवस्थित काढून घ्यायचा, जेणेकरून हेअर ऑइल असेल किंवा कुठलाही फेस मास्क असेल किंवा हेअर सीरम असेल तर हे वापरणं व्यवस्थित इझी होऊन जातं. तर व्यवस्थित मी केसांमधला गुंता जो आहे तर तो केसांचे छोटे छोटे पार्टिशन करून व्यवस्थित गुंता काढून घ्यायचा आहे. जर तुमचे केस रुक्ष, कडकडीत आणि निस्तेज झाले असेल तर भरपूर जास्त गुंता होतो आणि गुंता झाल्यामुळे सुद्धा आपली केस गळती खूप जास्त प्रमाणात होते. पण जर तुम्ही हा उपाय जर केला, ह्या तिघांपैकी कोणताही उपाय जर तुम्ही केला तर तुम्हाला दिसेल की तुमचे केस मऊ झालेले आहेत आणि जेव्हा आपले केस मऊ मुलायम असतात तेव्हा केसांमध्ये जास्त गुंतासुद्धा होत नाही. तर अशा पद्धतीनं कॉटनच्या मदतीनं केसांचे छोटे छोटे पार्टेशन करून आपल्याला व्यवस्थित हे केसांच्या मुळाशी लावायचं आहे आणि हलक्या हाताने तिथे मसाजसुद्धा करायचा आहे, जेणेकरून तयार केलेलं सिरम आणि तेल दोन्हीसुद्धा केसांच्या मुळापर्यंत पोहोचणार आहे, टाळूचं रक्ताभिसरण व्यवस्थित होणार आहे आणि त्यामुळे सुद्धा आपल्या केसांचं आरोग्य चांगलं राहण्यासाठी मदत होणार आहे. तर व्यवस्थित हे मग माझ्या केसांवरती इथे अप्लाय करून घेते, हलक्या हातानं मसाजसुद्धा करून घेणार आहे. आणि तुम्हाला दोन तास असेल तर दोन तास किंवा अर्धा तास असेल तर अर्धा तास हे व्यवस्थित केसांना लावून ठेवायचं आहे. आणि त्याच्यानंतर केसांना तयार केलेला आपण जे मगाशी शॅम्पू टाकून जे पाणी तयार केलेलं आहे त्या पाण्याने मी आता केस धुणार आहे. तर व्यवस्थित मी हे केसांवरती अप्लाय केलेलं आहे आणि आता अर्धा ते एक तासापर्यंत मी हे ठेवेन आणि त्यानंतर व्यवस्थित मी हेअर वॉश केलेला आहे. केस धुतल्यानंतर सुद्धा शक्यतो कॉटनच्या, सुती किंवा मऊ कपड्यानेच केस व्यवस्थित ड्राय करून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर नॉर्मल आपले नॅचरली केस सुकू द्यायचे आणि त्यानंतर केसांमधला गुंता जो आहे तर तो काढून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता व्यवस्थित इथं मी केसांमधला गुंता वगैरे काढलेला आहे आणि छान माझे केस एकदम सॉफ्ट झालेले आहे आणि केस पूर्णपणे सुकल्यानंतर ना छान केसांना व्हॉल्यूमसुद्धा येतो आणि मेन म्हणजे केस आपले एकदम सिल्की आणि शायनीसुद्धा चमकदार होतात.
तर चला, आजचा हा उपाय तुम्हाला कसा वाटला हा मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. त्याचबरोबर ना कोणत्याही घरगुती उपायांबरोबर ना तुम्हाला केसांची व्यवस्थित स्वच्छता ठेवायची आहे. आठवड्यातून दोनदा केस स्वच्छ धुवायचे आहेत आणि त्याचबरोबर चांगला आहार आणि झोप घेणं हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. तर चला, बाय बाय.